नरेंद्रचार्यजींच्या वसुंधरा पायी दिंडीचे रायगडमध्ये जल्लोषात स्वागत. नाणीजधाम येथील रामानंदाचार्य नरेंद्रचार्यजी यांच्या रामानंद संप्रदायाच्या वतीने उपपीठ मुंबई ते नाणीजधाम रत्नागिरी या वसुंधरा पायी दिंडीचे रायगडमध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आले. वसुंधरा पायी दिंडीचे स्वागत करण्यासाठी माजी नगरसेविका आरती नवघरे, प्राध्यापक सुनील निकुम, नाणीजधाम मुख्यपीठातील पदाधिकारी आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वसुंधरा पायी दिंडीच्या निवासस्थानी वृक्षारोपण करण्यात आले. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.